seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातील पाऊस उघडला असला तरी देखील आता थंडीचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. याच दरम्यान मध्ये मध्ये अवकाळी पाऊस येत राहणार आहे, त्याचाही अंदाज आपण अपडेटमध्ये बघत जाणार आहोत. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या विशेष ढगाळ परिस्थिती नाही, पावसास अनुकूल स्थिती नाही, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस उघडला आहे, परंतु भविष्यातील पावसाचा अंदाज काय आहे आणि थंडीचं प्रमाण काय आहे याचा आता आपण अंदाज घेऊयात. आपण काल बघितल्याप्रमाणे प्रत्येक दिवशी थंडी आता वाढत जाणार आहे. आज 3 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ खास करून थंडीचं प्रमाण अधिक आहे. कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण कमी आहे. हे थंडीचं प्रमाण प्रत्येक दिवशी आता वाढत जाणार आहे. 4 तारखेला थंडीचं प्रमाण हे आजच्या तुलनेत अधिक वाढणार आहे. प्रत्येक दिवशी थंडीमध्ये वाढ होताना आपण बघतो. थंडीचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भाच्या उत्तरेकडून अधिक वाढत असल्याचं आपल्या लक्षात येत आहे. मात्र 11-12 तारखेच्या दरम्यान पुन्हा वातावरण बदलत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता राहील. भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलेल्या अंदाजामध्ये खास करून तापमानासंदर्भात नोहेंबर महिना हा तसा सरासरीच्या तुलनेत अधिक तापमानाचा राहण्याची शक्यता आहे, म्हणजे थंडी नोव्हेंबरमध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. आपण GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण बदलणार नाही. मात्र 11 तारखेला पुन्हा एकदा सिंधुदुर्गमध्ये वातावरण बदलणार आहे. 12 तारखेला कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये प्रत्यक्ष पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर भारतामध्ये याच दरम्यान WD देखील येण्याची शक्यता आहे. सध्या WDचं प्रमाण कमी असल्यामुळे उत्तर भारतात पाऊस कमी होतोय आणि पर्यायाने कमी बर्फवृष्टीमुळे थंडीचं प्रमाण वाढण्यात मर्यादा आल्या आहेत. आपण बघतो 11-12 तारखेला साधारणपणे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 10 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. 11 तारखेला मात्र दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये पुन्हा ढगाळ परिस्थिती सुरू होणार आहे.
12 तारखेला ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात, दक्षिणी सीमावर्ती भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मात्र विशेष पावसाचा प्रभाव याही दरम्यान तयार होईल असं नाही, परंतु उत्तर भारतात येत असलेल्या WDमुळे थंडीची प्रमाण वाढण्याकरता आपल्याला मदत होईल असं दिसतंय. AIFS मॉडेलच्या अंदाजामध्ये काय बदल होतोय तेही आपण बघणार आहोत. आपण धावता अंदाज या मॉडेलचा अपडेटमध्ये घेतो आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये दरम्यानच्या काळात म्हणजे आपण बघतो की प्रत्येक दिवशी काहीतरी हालचाली बंगालच्या उपसागरामध्ये होत आहेत. फार प्रभावी अशा प्रकारची हवामान प्रणाली या ठिकाणी विकसित होत नाही आहे. मात्र तसं झाल्यास महाराष्ट्रात त्याचा परिणाम होऊ शकतो. आजही आपण बघतो की एक प्रणाली 14-15 तारखेला विकसित होण्याची शक्यता आहे. केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात निर्माण होऊ शकते किंवा हलका पाऊसही येऊ शकतो. पुढे ही पावसाळी शक्यता वाढण्याचा अंदाज 16-17 तारखेला AIFS मॉडेलने दिला आहे. आजचा अंदाज आपण जर बघितला तर नंदुरबारला 25 अंश सेल्सिअस कमाल तापमान आहे, तर नाशिकला 18 अंश सेल्सिअस किमान तापमान आहे. महाराष्ट्रामध्ये अपेक्षित थंडीचं प्रमाण अजून वाढलेलं दिसत नाही. जवळपास 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचा अंदाज नाही. बंगालच्या उपसागरात अपेक्षित असलेलं नवीन वातावरण देखील फारसं प्रभावी होताना दिसत नाही. आपण बघतो 11 तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, हलकं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपण बघतो की वातावरण बदलतंय, परंतु अपेक्षेप्रमाणे या वातावरणात फार बदल होतोय असं नाही. 12 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये काही भागात हलकी ढगाळ परिस्थिती आहे. किनारपट्टी भागात मात्र पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे हे वातावरण किती प्रमाणात वाढतं यावर संपूर्ण अंदाज अवलंबून असणार आहे. जोपर्यंत उत्तर भारतामध्ये WD येत नाहीत आणि ते प्रभावीपणे बर्फवृष्टी करत नाहीत तोपर्यंत भारतामध्ये थंडीचं प्रमाण वाढणार नाही आणि बर्फवृष्टी किंवा WDंचं प्रमाण कमी असणं हे नोहेंबर महिन्यातील अधिक तापमानाचं कारण ठरणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.